नमस्कार, मी राजन खान. आजपासून आपल्या मनात येणारं काही बोललं पाहिजे म्हणून मी माझं स्वतःचं चॅनेल सुरू करतो आहे. आयुष्यभर लिहित आलो, भाषणं करत आलो, पुस्तकं, वर्तमानपत्र यातनं लोक वाचतही आले, पण ते <clears throat> प्रमाण कायम कमी राहिलं. आता मला असं वाटतं की बऱ्याच गोष्टी आहेत, अगदी जगण्यातल्या खूप महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत, यांच्यावर बोललं पाहिजे आणि पोहोचेल त्या लोकांपर्यंत पोहोचलं पोहोचवलं पाहिजे. लिहिताना सगळा समाज ते वाचत राहील अशी काही अपेक्षा धरलेली नव्हती. आजही ती अपेक्षा नाहीच आहे. म्हणजे आपण बोलू तर सगळेच लोक ऐकतील अशी काही अपेक्षा नाही. पुन्हा लिहिताना हेही डोक्यात होतं की सगळ्या लोकांना आवडेलच असंही नाही. तर हे मी बोलीन काही जे आहे ते सगळ्या लोकांना आवडेलच असं नाही, पण प्रत्येकानं आपली मतं मांडून ठेवली पाहिजे आणि व्यक्त झालं पाहिजे. तर ही एक चांगलं माध्यम आहे की तुम्ही जिवंतपणे समोर जिवंत लोकांशी बोलू शकता. आवड निवड ही गोष्ट आहेच आहे, पण काय बोलायचं तर बोलताना माणसाच्या भल्याचं, सुखाचं, समाजाच्या आनंदाचं काही बोललं जायला पाहिजे. तर माझ्या आकलनात जो काही माणसांचा, समाजाचा आनंद आहे तो मांडावा, माणसांच्या जगण्याच्या गोष्टी मांडाव्यात. यात अजिबातच दावा नाही की आपण ज्ञानी आहोत, पण थोडंफार वाचन झालेलं आहे, मागच्या मानवी काळाचा काही अभ्यास झालेला आहे आणि स्वतः जगूनही पाहिलेलं आहे, अनुभवून पाहिलेलं आहे. तर या जगण्यातलं काही बोलू, त्या जगण्याला माझा मेंदू हाच पूर्ण सत्य होता असा दावा नाही करता येत. मला जे जे सुचलं, माझ्या विचारात जे जे आहे ते सगळे विचार बरोबर असतील किंवा योग्य नसतील, असं काही माझ्या डोक्यात नाही. म्हणजे मला जेवढं जेवढं कळलं आहे ते कदाचित काळाच्या ओघात चुकीचंही असेल, बरोबरही असेल, पण आपण बोललं पाहिजे असं मला वाटत राहतं. आणि त्यातून जगण्याच्या अनेक विषयांना स्पर्श करणारं काही बोलत राहू. जे आपल्या जगण्यात आहे तेच बोलत राहू. आपलं जगणंही नुसतं जगणं या शब्दातच इतके कंगोरे आणि इतके पैलू आहेत, इतके विषय आहेत, खूप गोष्टी आहेत. अगदी भूक लागण्यापासून अन्न, शेती, शिक्षण, कला, साहित्य, नाटकं, चित्रपट, राजकारण, अभियांत्रिकी, वैद्यकीय, असं बरंच काही आहे. आपला सगळ्या गोष्टींशी संबंध येतो. अगदी विहिरीतून पाणी भरणं ते नळातून पाणी काढणं, यात विहिरी आटणी आटणं ही सुद्धा आपली समस्या असते आणि नळ बिघडणं ही सुद्धा आपली समस्या असते. ते सगळं आयुष्याशी निगडीत आहे, जगण्याशी निगडीत आहे. तर जगण्याशी निगडीत जे जे आहे ते ते बोलू. म्हणजे जे माझ्या अनुभवात नाही, माझ्या जगण्यात नाही आणि माझ्या जगण्याशी फार संबंधित नाही असं फारसं बोलू नये असं मला वाटतं. पण मग जगण्यात सगळं काही येतं. म्हणजे दिवसभराच्या आपल्या जगण्यातही इतके मुद्दे येऊन जातात, इतके विषय असतात की आपण ते बोलले पाहिजेत असं वाटतं. म्हणून राजन खान डायलॉग या नावाचं चॅनल सुरू करतो आहे आणि त्यातनं व्यक्त होत राहीन. किती नियमितता त्यात ठेवता येईल हा प्रश्न आहे, कारण जगण्याची व्यवधानं, धावपळी आणि मुख्यतः आळस, कंटाळा याही गोष्टी आहेत. मला तो येतो कंटाळा आणि आळस पण आहेच आहे, म्हणजे खूपच आहे तो. तरी अगदीच नवव्या दहाव्या वर्षापासून मी काही ना काही उपद्व्याप करत आलेलो आहे जगण्याचे. आजपर्यंत ते चालूच आहेत आणि सगळेच प्रश्न सुटले जगण्याचे असं अजिबातच नाही आणि ते सुटावेत अशी अपेक्षाही नाही. काही प्रश्न तसेच सोबत घेऊनच जायचं असतं. बरेच गोष्टी असतात, बरेच स्वप्न असतात, सगळी स्वप्न स्वप्न पूर्ण व्हावी अशा अर्थानंही जगता येत नाही. काही स्वप्न पूर्ण होतात, काही नाही होत. ज्यांचा जे स्वप्न पूर्ण झालीत त्यांचा आनंद साजरा करायचा असतो, पण नाही झाली ती मनाशी उराशी बाळगून राहायचं असतं आणि उराशी बाळगण्याचाही आनंद घ्यायचा असतो असं मला वाटतं. तर त्यामुळं इथं मी किती व्यक्त होईन तर मला वाटतंय व्यक्त व्हावं, पण काही कारणं घडली आणि मुख्य कारण जर आळस, कंटाळा, बघू नंतर वगैरे असं जर घडलं तर त्यातही दिरंगाई होऊ शकते, पण येत राहावं सतत असं वाटतंय. एक नियमितपणा आयुष्याला असला पाहिजे असं वाटतं, जो मी कधीच पाळू शकलो नाही. म्हणजे माझ्या रोजच्या जगण्याच्या दिनक्रमाच्या ज्या गोष्टी आहेत त्यातच इतकी अनियमितता आहे की ती अनियमितता आज नियमित झालेली आहे. त्यामुळे याही बाबतीत मी किती नियमित राहू शकेन. कदाचित रोज यायचं असेल किंवा नियमित यायचं असेल तर ही गोष्ट माझ्या अनियमिततेत घ्यावी लागेल. म्हणजे मग जिथं आहे तिथं बोलणं, जे काय आहे ते बोलणं, ठिकाण वेळ असं न ठरवता बोलणं आणि वेळ येईल तेव्हा व्हिडिओ अपलोड करणं, त्याची काही शिस्त असावी असं मला वाटत नाही. कारण यातनं काही ग्राहक मिळवावा असं काही डोक्यात नाही. मला अभिव्यक्त व्हायचं आहे, व्यक्त व्हायचं आहे, बोलायचं आहे. बरेच मुद्दे असतात आणि ते मनात मेंदूत खळबळत असतात, तर ते व्यक्त व्हायला पाहिजेत असं वाटत राहतं. आणि त्यातून साधला गेला संवाद आणि काही मिळालं ऐकणाऱ्यांना तर ती चांगलीच गोष्ट आहे. पण ऐकणाऱ्यांपेक्षाही मला स्वतःलाही वाटत राहतं की आपल्यालाही काहीतरी मिळेल, वैचारिक मिळेल. कारण बडबड करणं ही तुम्हाला मेंदूला एक सततची प्रक्रिया असते आणि बडबडीसाठी नवे नवे मुद्दे सुचावे लागतात. तर या वयापर्यंतही मला अनेक गोष्टी अज्ञात आहेत, अनोख्या आहेत, तर त्या गोष्टीही सापडत गेल्या तर मलाही शिकल्यासारखंच होणार आहे ते. म्हणून भेटत राहू. अक्षर राजन खान डायलॉग या चॅनेलवर. धन्यवाद.